नमस्कार भावांनो बहिणींनो, घरातले काम अजून काय झाले नाही. आता स्वयंपाक पाणी राहिलाय अजून, आता आवरून घ्यावं लागन. गोबी आलू कापून ठेवली आता. आता म्हणलं आपण स्वयंपाक पाणी करून घ्यावा ना. आज कटाळच आलाय आज स्वयंपाक करायचा मला, पण आता आवरून घ्यावा लागन. हरसूला पण आता कार्यक्रम आहे, तर मग गाण्याचा आवाज यायला लागला, त्याच्यामुळं मला वाटलं व्हिडिओ काढू का नको, असं सुरू आहे, तर गाणे चालू आहेत, पण कमीच व्हायना. जर मग म्हणलं आता पहा, म्हणलं आता गाणे चालू आहेत, मला तर वाटते व्हिडिओ काढूस तर थोडा बंद झाला तर बरं राहील, नाही तर आज लय टेन्शन आहे व्हिडिओ काढायचं, कारण की गाण्याचाच आवाज यायला लागलाय लय मोठ्या मोठ्या ना गाणे चालू आहेत तिकडं कार्यक्रम असल्यामुळं आपल्या घराच्या पाठीमागं. तरी पण दरवाजे लावून घेतले सगळे, हे दरवाजे लावून घेतलेत म्हणजे कारण की लय आवाज सुरू आहे. म्हणलं काढावं का नाही व्हिडिओ. आज तर इच्छाच नव्हती व्हिडिओ टाकायची, म्हणजे गाणे चालू असल्यामुळं म्हणलं आज व्हिडिओच नाही काढायचा, कारण की लय गाणे चालू आहेत तिकडं. मग म्हणलं काढू का नको ते पण समजा ना. आता ही पा भाजी टाकेले मी, पोळ्या राहिल्यात आपल्या अजून, पोळ्या काय झाल्या नाही. हरसूचा मित्र आवाज द्यायला लागलाय, हर्ष हर्ष हरसूला. हर्षू मित्र आलाय तुझा. आलू बटाट्याची भाजी टाकली. भाजीचं पण लय टेन्शन राहते, पीठ भिजून ठेवलंय, समजत नाही काय करावं काय करावं भाजीचं. आज काय भाजीपाल्यावाला आला नाही, पण मी कालच भाजीपाला घेतलेला होता, त्याच्यामुळं आता थोडी भाजी उकळू देते. ही आलू म्हणजे अजून थोडे व्हायचे राहिले त्याच्यामुळं. आणि आज समजून नव्हतं लागलं हेडो काढावं का नाही काढावं का नाही, म्हणजे लय गाणे चालू आहे तिकडं त्याच्यामुळं. म्हणजे गाणे तर सकाळपासून चालू आहेत कार्यक्रम असल्यामुळं. आणि इकडं कसं आहे भावांनो बहिणींनो, घरात घरात हेडो जमा राहत नाही, गावाकडं कसं हेडो जमा राहतो. आणि इकडं समजत पण नाही आपण काय हेडो काढा, म्हणजे जमत राहत नाही इकडं, असं असं टेन्शन आहे सिटीनं. आणि मग लगेच काढायचा आणि लगेच टाकायचा, पण सकाळपासून लगेच लय चालू आहे. आज लगे गाणे हे चालू आहे, म्हणलं आज हेडो काढावं का नाही. आता हरसून बटरचा नाश्ता करेल, आज काय त्यानं दुसरा नाश्ता केला नव्हता, त्याच्यामुळं मी लवकर लागले स्वयंपाकाला. हरसू भैया कुठं चालला? बर जाय मग, शाळेत चालला का? बरं बरं जाय. घरला जेवण कोणा कोणाचे झाले भावांनो बहिणींनो? आमचे काही जेवण झाले नाही. आता पीठ गीठ भिजून ठेवलंय, भाजी केली, आता भाजी व्हायला लागली म्हणा, अजून शिजायच लागली. आज लवकरच जेवण करायचे, म्हणजे तरी 11 तर वाजतच आली समजा.
असे तसे 12 वाजतील तर आता हर्षूचे पप्पा येतील 2ला. आम्ही आमचं जेवण घेत असतो. आणि अजून काय आपला स्वयंपाक झाला नाही, भाजी टाकली आता. आता पीठ भिजवले, म्हणलं थोडं मुरू द्यावा आणि मग लगेच म्हणलं आता आपण पोळ्या करून घ्यावा. आज लय गाण्याचा आवाज आहे, मग त्यामुळं म्हणलं आज व्हिडिओ काढू का नको, पण म्हणलं चला मै भाऊ बहिणी व्हिडिओची वाट पाहते. असे पण मै भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतात. चॅनल नवीन आहे तर आपल्या चॅनलला सपोर्ट करतात भाऊ बहिणी. मग त्याच्यामुळं वाटते कशाला व्हिडिओ बुडवायचा, मै भाऊ बहिणी माय व्हिडिओची वाट पाहतात, त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो आणि लय भारी वाटते तुम्ही भारी कमेंट करतात. वाटते चला म्हणलं आपण व्हिडिओ नाही बुडवायचा, म्हणलं आपले भाऊ बहिणी आपल्या व्हिडिओची वाट पाहतात म्हणून. तर म्हणलं चला आपण आता काढावं म्हणलं व्हिडिओ. म्हणलं चला असू द्या म्हणलं, गाणे चालू जर नाही आले म्हणलं याच्यात, जर मग मी व्हिडिओ काढीन आणि चेक करून पाहिन आणि गाण्याचा आवाज आला तर मग काही व्हिडिओ टाकणार नाही, जर नाही आला तर मग टाकीन. म्हणलं चला आपले भाऊ बहिणी वाट पाहतेत म्हणलं, त्याच्यामुळं मग म्हणलं कशाला व्हिडिओ बुडू द्यायचा आहे. केस धुतले तर सुकले पण नाही आणि लय केस गळतात, मग गुचुडा मारलाय. म्हणलं स्वयंपाक झाल्याच्या नंतर सुकवीन स्वयंपाक. आता आपली ही भाजी टाकेली. आलूला टाईमच लागतो, इकडचे आलू लवकर शिजतच नाही, त्याच्यामुळं लय टाईम घेते लगे भाजी शिजायला. म्हणजे आलू शिजत नाहीत लवकर इकडचे, तेलातच वाहू द्यायचे म्हणलं मग चांगले लागतात, नाही तर इकडचे आलू गुळचट गुळचट लागते. गोबी आलू मिक्स केली भाजी, तुम्हाला तर दाखवलेच, पीठ भिजून ठेवलंय आता. आणि म्हणलं लगेच आपण स्वयंपाक पाणी करून घ्यावा, मग आपण मोकळं राहतो लवकर स्वयंपाक झाला तर. हरसू गेलाय शाळेत आता, त्याचा मित्र आलता त्याला बोलवायला, त्याच्यामुळं. आणि अंधार काहून वाटायला लागलाय भावांनो बहिणींनो, दरवाजा लावून घ्यावा लागला गाणे चालू असल्यामुळं, मग त्याच्यामुळे एवढा अंधार अंधार वाटायला लागला आजच्या व्हिडिओमध्ये. सिटीनं तर माहीत दरवाजे बंद केले तर लगेच अंधार झालाय तो, पण चला असू द्या, गाणे चालू असल्यामुळं मग दरवाजे बंद केले. आणि लय आवाज आहे आज, मला वाटते दिवसभर गाणेच चालू राहणार आहे तिकडं, त्याच्यामुळं. आणि मग म्हणलं आता आपण भाजी करून घ्यावा लगेच, मग स्वयंपाक गियपाक झाला तर मग आरामच करायचं काम आहे. पोळ्या काय झाल्या नाही, पहा अजून चालूच आहेत गाणे. आज माझी इच्छा नव्हती व्हिडिओ काढायची. आता कसं आहे, पोळ्या करून घेते मी आता, आणि मग त्याच्यानंतर येईन. आता हर्ष शाळेत गेलाय, आता तो येईनच. मी घेते आता कामं आवरून भावांनो बहिणींनो. कामं काय आपले स्वयंपाक पाणी. आता तर कपडे झाले, सगळे कामं झाले. हर्षूचे पप्पा पण जायलेत आता. चला मी घेते काम आवरून.